नमस्कार मित्रांनो, स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी महाराष्ट्र शासनाने नवीन बासष्ट वसतिगृह सुरू करण्याचा एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेतलेला आहे आणि तो शासन निर्णय काय आहे ते बघूया. स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेतील उर्वरित बासष्ट वसतिगृहे सुरू करण्याबाबत सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे घेतलेला हा शासन निर्णय आहे दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा. याची प्रस्तावना बघा. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊनुसार सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण देणे अनिवार्य करण्यात आलेले आहे. सदर अधिनियमाची अंमलबजावणी करण्यासाठी समाजातील उपेक्षित घटकातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये या भूमिकेतून शासनाकडून विविध योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहेत. दरवर्षी ऊसतोड हंगामामध्ये ऑक्टोबर ते एप्रिल या कालावधीत ऊसतोड कामगार स्थलांतरित होतात. स्थलांतरित होणाऱ्या ऊसतोड कामगारासोबत त्यांची मुलेही स्थलांतरित होत असल्याने त्यांचे शिक्षण अर्धवट राहते. त्यामुळे या विभागातील मुलांच्या शाळेतील गळतीचे प्रमाण अधिक असून शिक्षणाच्या अभावी ते बालमजुरीकडे ओढले जातात. ऊसतोड कामगारांच्या मुलांची शिक्षणाबाबतची अवस्था वाढीस लावून त्यांचा पुढील शिक्षणाचा मार्ग सुकर करण्यासाठी संदर्भाधीन शासन निर्णयान्वये स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजना सुरू करण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत राज्यातील ऊसतोड कामगारांची संख्या अधिक असलेल्या एक्केचाळीस तालुक्यांच्या ठिकाणी मुलांसाठी एक्केचाळीस व मुलींसाठी एक्केचाळीस अशी एकूण ब्याऐंशी प्रत्येकी शंभर विद्यार्थी क्षमता शासकीय वसतिगृह सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रथम टप्प्यात मुलांसाठी दहा व मुलींसाठी दहा अशी एकूण वीस शासकीय वसतिगृह सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सदर योजनेअंतर्गत मान्यता देण्यात आलेल्या ब्याऐंशी शासकीय वसतिगृहापैकी पहिल्या टप्प्यात सुरू करण्यात आलेली वीस शासकीय वसतिगृह वगळता उर्वरित बासष्ट शासकीय वसतिगृह सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्याचा शासन निर्णय बघा. राज्यातील ऊसतोड कामगारांची संख्या अधिक असलेल्या खालीलप्रमाणे नमूद एकतीस तालुक्यांच्या ठिकाणी स्थलांतरित ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी संत भगवान बाबा शासकीय वसती वसतिगृह योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. हे ठिकाण बघा, बीड, बीडमध्ये पा पाच तालुके आहेत, शिरूर, आष्टी, धारूर, वडवणी, अंबाजोगाई. प्रत्येकी मुलांसाठी एक आणि मुलींसाठी एक, प्रत्येक प्रत्येक तालुक्यात दोन अशी वसतिगृह राहणार आहेत. अहमदनगरमध्ये शेवगाव मुलांसाठी एक, मुलींसाठी एक. जालनामध्ये परतूर, बदनापूर, जालना, मंठा मुलांसाठी एक, मुलींसाठी एक. नांदेडमध्ये कंधार, मुखेड, लोहा, परभणीमध्ये गंगाखेड, सोनपेठ, पालम, उस्मानाबादमध्ये कळंब, भूम, परांडा, रेणा आणि लातूरमध्ये रेणापूर आणि जळकोट, औरंगाबादमध्ये पैठण, सोयगाव, सल्लोड, नाशिकमध्ये नांदगाव, येवला, निफाड, सिन्नर, जळगावमध्ये एरंडोल, या यावल आणि चाळीसगाव अशा या ठिकाणी नवीन वसतिगृह सुरू होणार आहेत. सदर शासकीय वसतिगृहाच्या बांधकामास काही कालावधी लागण्याची शक्यता असल्याने सद्यस्थितीत सदर शासकीय वसतिगृहे भाड्याच्या इमारतीत सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. निधीच्या उपलब्धतेनुसार नवीन शासकीय वसतिगृहाचे बांधकाम टप्प्याटप्प्याने करण्यात येईल. सदर शासकीय वसतिगृहासाठी होणारा खर्च हा गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार महामंडळाकडे उपलब्ध असलेल्या निधीतून भागविण्यात यावा. संत भागव भगवान बाबा शासकीय वसतिगृह योजनेतील विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा, अधिकारी व कर्मचारी, आकृतिबंध व इतर बाबी या दिनांक पंधरा जून दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये विहित केल्याप्रमाणेच राहतील. धन्यवाद.